नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण निकम. जीवन भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार एक आगळ्या वेगळा ऐतिहासिक पर्यटन ठिकाण लांडोर बंगला आणि त्याला लागूनच असलेला लळिंगचा किल्ला. आपण हे बोर्ड बघू शकता, या ठिकाणी बघा दिलेलं आहे पारोळा, धुळे, इंदूर आणि आग्रा. हा आहे मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन. या ठिकाणी हाच तो महामार्ग आहे ज्या ठिकाणी आपल्याला लांडोर बंगला आणि लळिंग बंगला जो बघायचा आहे, लळिंगचा किल्ला. तर धुळे या ठिकाणाहून सोळा किलोमीटर दाखवत आहेत आणि इथूनच सात किलोमीटर अंतरावर लांडोर बंगला आणि जवळच असलेला लळिंग किल्ला आहे आणि तिथून नऊ किलोमीटर धुळे. हा आहे मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन. हे आहे आर्वी गाव आणि आर्वी पोलीस स्टेशन क्षेत्र. आणि मी या ठिकाणूनच लांडोर बंगला आणि लळिंग किल्ल्याला भेट देण्यासाठी निघालेलो आहे. हा महामार्ग खास आपल्याला लोकेश लोकेशनसाठी दाखवण्यात आलेला आहे. हा धुळ्याहून मुंबईकडे जाणारा परतीचा मार्ग आहे आणि अगोदर जो दाखवलेला आहे तो मुंबईहून धुळ्याकडे जाणारा मार्ग होता. मित्रांनो, लांडोर बंगल्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीसला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी मुक्कामाला होते, म्हणून ते ठिकाण बघण्यासाठी आम्ही जात आहोत.
गुलाम देशाच्या महू गावात छोट्याशा घरात रांगला. हे गुलाम देशाच्या महू गावात छोट्याशा घरात रांगला. पण इंग्लंड सारख्या देशात माझ्या भीमरायाचा बंगला. पण इंग्लंड सारख्या देशात माझ्या भीमरायाचा बंगला.
समोर दिसणारा हा डोंगराचा भाग हे संपूर्ण सातपुडा पर्वतरांगा आहे. त्यामध्ये निसर्गरम्य असं दृश्य आहे.
घरची होती गरिबी जरी, ज्ञानाची दौलत कमवली तरी.
आणि त्याच्याच पलीकडे हा नॅशनल हायवे नंबर तीन.
घरची होती गरिबी जरी, ज्ञानाची दौलत कमवली तरी.
D J Jagrut Nilawale.
भीमरायांच्या विद्वत्तेचा जरी सुगंध पांगला.
भीमरायांच्या विद्वत्तेचा जगी सुगंध पांगला. पण इंग्लंड सारख्या देशात माझ्या.
मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी लागलेलं बोर्ड, लळिंग पर्यटन सुस्वागतम, धुळे वन विभाग. या ठिकाणी हा लांडोर बंगल्याचा हा प्रवेशद्वार आहे आणि आपण बघू शकतो इथे हा जवळच मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन या ठिकाणी याला बिलकुल बाजूनेच गेलेला हा महामार्ग आहे, आपण बघू शकतो. आणि इथून आता आम्ही जातोय लांडोर बंगल्याकडे. हा लांडोर बंगला धुळे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये येतो. अंदाजे इथून सात ते आठ किलोमीटर अंतरावर धुळे हे शहर आहे आणि ते जिल्ह्याचं ठिकाण आहे. धुळे शहर हे सातपुडा रांगांच्या पायथ्याशी बसलेलं शहर आहे. सुमारे याचा अंदाजे सात हजार एकशे चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर इतकी याचं क्षेत्रफळ आहे. या धुळे जिल्ह्यातनं तापी, पांझरा, कान, अरुणावती, अमरावती अशा नद्या वाहतात आणि या जिल्ह्यामध्येच आपण आता जातोय लांडोर बंगल्याकडे. विशेष म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि ते बघण्यासाठी आता आपण चाललोय लांडोर बंगल्याकडे. माझ्यासोबत माझे काही नातेवाईक सुद्धा आहेत, त्यांनी मला मदत केलेली आहे आणि ते या गाडीवरनं मला घेऊन आलेले आहेत इथपर्यंत. आणि आता आम्ही इथून पुढे वरती जातोय. हां, जाऊ द्या. ही लांडोर बंगल्याची वाट आहे बघा, घाट सेक्शन सारखंच आहे या ठिकाणी.
आता गेटनं बी यायला पाहिजे बरं का.
हम्म,
ते गेटनं गेटनं घ्या, गेटनं शूटिंग घ्या.
हम्म. थांबा ना ना. या ठिकाणी आपण बघू शकतो हा बंगल्याचा प्रवेशद्वार आहे, त्याच्यावरती लिहिलेलं बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृतिवन लळिंग.
चालेल.
हम्म, जाऊ द्या.
तात्या मोरस एक शूटिंग घ्या.
हां बरं, बघच ना बघ. या ठिकाणी आपण बघू शकतात बघा जंगलात हे लांडूर कसे धावताना दिसत आहेत. पुढे घ्या ना, पुढे घ्या.
हा
मोर बघायला मिळालेत आपल्याला या बंगल्याकडे जाताना. बघू शकतोय आपण पूर्ण निसर्गरम्य असं वातावरण आहे. हा समोर दिसणारा हा लळिंग किल्ला आहे आपल्याला या ठिकाणी जो दिसतोय हा लळिंगचा किल्ला आहे. हे पण ऐतिहासिक पर्यटन आहे. जाऊ ना.
चालेल नाही
या ठिकाणी वन व्यवस्थापन संमती किल्ले लळिंग यांची चौकी आहे या ठिकाणी.
पुढे जाऊ देतीस का मग?
नमस्कार. ते लळिंग बंगल्याला आम्हाला भेट द्यायची होती म्हणून आम्ही आलेलो आहे.
बंगला लांडोर बंगल्याला कुठून आले?
हा लांडोर बंगल्याला. हां, आम्ही आलोय उल्हासनगरवरनं.
कुठून आले?
इथे नातेवाईकांकडे आलो होतो. एक इच्छा झाली चला आपण जाऊन तिथे भेट देऊ म्हणून मी आलेलो आहे.
हो वाचून घ्यायचं.
हे या ठिकाणी
ते लेटर रोज होईल ना मग ते.
येणाऱ्या पर्यटकांसाठी हा शुल्क नमूद केलेला आहे, आपण बघू शकतो.
या बाजूला आहे बाबा.
इकडे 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 ये बाजू.
ये ना तो.
हा, गणेश फॅमिली.
आम्ही आलोय बघा या लांडोर बंगल्याच्या गेटमधून आम्ही प्रवेश केलेला आहे. विशेष म्हणजे एकोणीसशे सदोतीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी भेट देऊन मुक्काम केलेला आहे. तो हा बंगला आपण बघतोय, हा लांडोर बंगला. या, ना, ना. हा कुठे असेल दादा, जरा या ना दोन मिनिटं. हा बंगला आपण बघतोय, हा बंगला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा लांडोर बंगला आहे आणि या ठिकाणी आज आम्ही भेट देण्यासाठी आलोय. धुळे जिल्ह्यातील वन विभागात असलेला हा ऐतिहासिक जागा असं म्हणून आज ओळखली जाते. या ठिकाणी ज्या खोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्याला होते त्या खोलीचा आज साक्षात दर्शन. हा या ठिकाणी हे जो गेट उघडे या ठिकाणी ह्या रूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्याला होते आणि आज आमचं भाग्य की आम्ही या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत.
आपण बघू शकतोय प्रवेशद्वारामध्येच बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी बघा दाखवण्यात आलेला आहे. हा त्यांचा रूम आहे, आपण बघू शकतो. हे ते काळाचे विश्रांतीसाठी त्यांना दिलेले पलंग, लाकडी बेड आहेत, आपण बघू शकतो. आणि हा तो रूम आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वास्तव्य केलेलं आहे. ही अशी पावन झालेली रूम बघा. ह्या रूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छानसा असा अर्धाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. या नाना नमस्कार करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. बघू शकतात या ठिकाणी ह्या रूमचा आपण बाबासाहेबांचं नम दर्शन घेतले, नमस्कार केलेले आहे. आणि इथले कर्मचारी सहकारी त्यांच्या सहकार्याने आम्हाला हे दर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद दादा आपले, thank you, आभारी आहे मी आपला. हां, आता आम्ही दर्शन घेऊन या प्रवेशद्वारामधून बाहेर निघतोय. हा होता लांडोर बंगला आणि ह्या लांडोर बंगल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सदोतीसमध्ये भेट दिलेली आणि ते धुळे जिल्ह्यामध्ये खास केस निमित्त, एक केस होती त्यांच्याकडे, त्यानिमित्त ते या ठिकाणी आलेले होते आणि केस संपल्यानंतर ते या ठिकाणी विश्रांतीला आले होते. हा तो लांडोर बंगला. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, आपण बघू शकतो या बंगल्याच्या.
आता आम्ही बंगल्यातनं बाहेर आलेलो आहे. पावसाळ्यामध्ये ह्या बाजूला एक धबधबा चालू असतो, त्याचंही बघा या ठिकाणी मार्गदर्शक फलक लावलेला आहे आणि या ठिकाणी असलेल्या त्यांच्या सूचना आपण बघतोय बघतोय. आणि नक्कीच हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, जर यामध्ये काय माझ्याकडनं चुकीचं काय होत असेल तर नक्कीच आपण कमेंट करून कळवू शकतात की जेणेकरून मी परत तुम्हाला चांगल्या आणि योग्य पद्धतीने व्हिडिओ दाखवू शकेल.